महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. सेलू तालुक्यातील मोरेगाव येथे फिरत्या लोक न्यायालयाचे आयोजन बारा फेब्रुवारी रोजी करण्यात आले होते. महाराष्ट्र विधी सेवा प्राधिकरणच्या अंतर्गत तालुका विधी सेवा समिती व तालुका वकील संघ सेलू यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवार बारा फेब्रुवारी रोजी फिरत्या लोक न्यायालयाचे सेलू न्यायालय परिसरात उद्घाटन करण्यात आले. न्यायालय आपल्या दारी या विधी सेवेच्या उपक्रमाअंतर्गत अपिलातील वाद लोक न्यायालयात मिटविण्यासाठी विधी सेवा समितीमार्फत नागरिकांना आवाहन करण्यात आले होते. दरम्यान सेलू तालुक्यातील मोरेगाव येथे फिरत्या लोक न्यायालयाचे तर जवळा जीवाजी येथे कायदेविषयक शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या दोन्ही शिबिरामध्ये सेलू न्यायालयाचे न्यायाधीश मंदार राऊत यांनी बाल संरक्षण कायदा, कौटुंबिक हिंसाचार कायदा अशा विविध कायद्यासंदर्भात यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास सेलू न्यायालयाचे न्यायाधीश मंदार राऊत, सहन्यायाधीश व्ही आर गटकळ तसेच वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब रोडगे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट देवराव दळवे, ॲडव्होकेट जयंत ड डंख, ॲडो ॲडव्होकेट अक्षय प्रधान, ॲडव्होकेट गोपाळ बोकन, ॲडव्होकेट पूजा वाघमारे, ॲडव्होकेट रोहिणी बोराडे, ॲडव्होकेट महादेव चट्टे, ॲडव्होकेट शिवाजी चौरे, ॲडव्होकेट जितीश जितेश गायतडक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वशिष्ठ भिशे, न्यायालयीन कर्मचारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ॲडव्होकेट गोपाळ बोकन यांनी केले तर उपस्थितांचे आभार ॲडव्होकेट बालासाहेब रोडगे यांनी मानले.